कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी वृंदावना. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी वृंदावना. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी वृंदावना.
कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ वृंदावना. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ वृंदावना. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ वृंदावना. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ वृंदावना.
मुरली वाजवी तो काना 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 काना. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी वृंदावना. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी वृंदावना.
कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ
आदरणीय संजय सटवाजीराव जंगलवाड यंगलवाड भजनीवाळातील जाल टाळकरी किती घेऊ 101 रुपये सप्रेम भेट पाठवले. भेटीबद्दल आभार, धन्यवाद. मुरली वाजवी तो काना काना काना. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ
कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ वृंदावना. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ वृंदावना. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ वृंदावना.
कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ वृंदावना.
श्रीमान आदरणीय वेणुगोपाल रेड्डी, ग्रामपंचायत कार्यालय मौजे किनी येथील उपसरपंच साहेब आणि आमच्या आजच्या कार्यक्रमाचे बोळव यांच्यातर्फे 101 रुपये सप्रेम भेट पाठवले. भेटीबद्दल माझ्या भजनी मंडळाच्या तर्फे साहेबांचं मनापासून आभार आहे. धन्यवाद. पहिलं तिरी हरी वाजवी मुरली, नदी भरली यमुना.
आठ.
श्रीमान आदरणीय जिल्हा परिषद माननीय जिल्हा परिषद मेंबर दिवाकर रेड्डी यांच्यातर्फे 51 रुपये सप्रेम भेट पाठवले. भेटीबद्दल आभार आहे. धन्यवाद. तसेच माझ्या मेंढका येथील श्रीमान आदरणीय शेख शबीर साहेब गोडूसाहेब शेख यांचे तृतीय चिरंजीव माझे जावई आदरणीय नयूम साहेब शबीर साहेब शेख यांच्यातर्फे 101 रुपये सप्रेम भेट आहे. थोडंसं एक 2 मिनिटाचा वेळ घेतो मी, कारण काय आता बऱ्याच ठिकाणी सत्काराला गेलं की पांडुरंग पाटील कपाळाला गुलाल लावायला बरेच जण, आता आज बी इथंच अशी परीक्षा झाली.
हे मस्तक, याला आज्ञाचक्र म्हटलेलं आहे. ज्याला नऊ जे चक्रामध्ये सांगितलं, ज्याला आज्ञाचक्र. आज्ञाचक्र म्हणजे हे मस्तक कुठं झुकवावं आणि या मस्तकाला कुठं मान ठेवावं. ही जागा म्हणजे ह्या जागेमध्ये हिंदू नाही, मुस्लिम नाही, अजून कुठलाही नाही. फक्त ही जागा म्हणजे सनातन धर्माची जागा होय. आणि या ठिकाणी जात वित गोत कोळशील कोळशील मात्र भजे का तवरीच भाविक. कारण ह्या जागेवर उभं टाकलं. आता आम्हाला विचार आहे ना, खरंच पांडुरंगा शपथ मला विचार आहे ना, आता या जागेवर उभा टाकलो म्हणजे मी मुसलमानाचा आहे, मी वारकरी संप्रदाय भजन करावं एवढं ध्यानात आहे, पण मी जातचा मुस्लिम आहे हे मला आणि इथवर येण्यासाठी काही समाजानं म्हणजे पाठ थोपडली नाही. या जागेवर येण्यासाठी, इथवर येण्यासाठी काय खडे खावं लागले, काय कष्ट खावं लागले ते मलाच माहीत आहे. कोणी वा वा हमारा बच्चा अच्छा भजन, बहुत अच्छा भजन करा म्हणून कोणी म्हणजे पाठ थोपडलं नाही, ते मलाच माहीत, म्हणजे अंतकरणाला माहीत. माझ्या जागी 100 एकरवाला जरी मुसलमानचा कोणी असलं तर टिकत नव्हतं. याच्यामध्ये निवडून निघाले आम्ही आणि आमची वय शबीर साहेब. आता कमी मुसलमान आहात खेड्यापाड्यामध्ये, का दुसऱ्याचं नाव नाही? शबीर साहेबाचं आवडीनं नाव का घेतात, आमचं का नाव निघते? कारण आम्ही ती परंपरा, परंपरा म्हणजे काय, भगवंत कोणाचा वाटला नाही. अल्ला काय मुसलमानच्या हवाले केला नाही, दत्त काना संप्रदाय हवाले केला नाही, काय शिव काय जंगमाच्या हवाले केला नाही, काय हरी काय वारकरी संप्रदाय, सगळ्याचं जसं आकाशात पडणारं पाणी, आकाशातलं पाणी शेतात पडते, शेतातलं नाल्यात येते, नाल्यातलं मोठ्या नाल्यात जाते, मोठ्या नाल्यातलं नदी जाते, नदीचं गंगाला जाते, गंगाचं शेवटी समुद्राला जाते. शेवटी केलेली भक्ती ही भगवंताच्या कुठेतरी चरणामध्ये एकत्र लीन होणारी होय, म्हणून भेद नाही. एक दुसरा मुद्दा, शिवछत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड समाज एकत्र घेऊन स्वराज्य निर्माण केलं. किती? अफजल खानाला मारायचं वेळ, त्यावेळेस अफजल खानाचं वजन किती होतं? 2.5 क्विंटलाचा अफजल खान होता. किती? 2.5 क्विंटल अफजल खानाचा. शिवाजी महाराजाचं वजन होतं फक्त 60 किलो. एका वेळेस 20 किलोचं, 15 किलोचं बोकड एकदा खाय बसलं तर अफजल खान ते बोकड एका टाइमला खात गेलाय. असं लोखंडाचा खांब हातानं वाकीत गेलाय. पण त्यांना मारते कसं? शहाजी राजाचा एक मित्र होता विजापुरामध्ये, मलिक अंबर. त्यांना माहित होतं. त्यांनी रातोरात बिचवा तयार करून शिवाजी राजाला पोहोचत केलं की बाबा या हत्यारानं त्यानं मेलं तर मेलं, पण उघड्या उघडी त्यांना मैदानामध्ये अफजल खान शिवाजी महाराजाला मारू शकत नाही. एक मुद्दा. दुसरा मुद्दा असा, राजगडावर 53% फौज मुसलमानाची होती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये. कारण इतिहासाचा मी फार जाणकार आहे, कारण माझ्याकडे इतिहासाचे बरेचसे काही पुस्तक आहेत.
एक दिवस राजगडावर शुक्रवारचा दिवस होता आणि शुक्रवारचा दिवस असतेवेळेस शुक्रवारच्या नमाजचा टाइम झाला आणि किल्ल्याच्या एका भीतीला सावलीला पूर्व पश्चिम दिशेकडे तोंड करून नमाज पडतेवेळेस जिजामातेनं पाहिलं. आणि शिवाजी महाराज मोहिमेवर असतेवेळेस शिवाजी महाराज काही दिवसांना राजगडावर परत आले आणि त्यांनी सांगितलं, शिवबा, आपल्या स्वराज्याची घोडदौड चालू आहे, पण आपलं काही चुकतंय. शिवाजी महाराजांना सांगितलं, आऊसाहेब, आपलं असं काय चुकतंय की स्वराज्यामध्ये कुठं आपली कमी लेखत? ते जिजामातेनं सांगितलं, शिवबा, आपल्या फौजेमध्ये मुस्लिम फौज भरपूर आहे, त्यांना नमाज पडण्यासाठी फार अडथळा व्हायलाय आणि लवकरात लवकर राजगडावर मस्जिद व्हायलाच पाहिजे. सगळं शिवाजी महाराजांना मस्जिद बांधली आपल्या सैनिकासाठी. बघा, राजधानी, महाराष्ट्राची राजधानी नव्हे तर जगाची राजधानी होती राजगड. त्या राजगडावर आज सुद्धा शिवाजी महाराजांना मुस्लिम फौजेसाठी बांधून दिलेली मस्जिद आज सुद्धा जिवंत आहे. कधी शिवाजी महाराजांना मस्जिद तोडून कधी मंदिर बांधलं नाही. एक आचरण कसं असावं, उगाच नाही. आज आमच्या पणाजाचा इतिहास आम्हाला माहित नाही. 16व्या शतकामध्ये शिवाजी महाराज स्वराज्य स्थापना करून 18 पगड समाजाला, ज्या परक्या स्त्रीला त्यांनी माते बहिणी समान ज्यांनी दर्जा दिला, ज्या सुरतच्या सरसेनापती यांची सून ज्यावेळेस मोहीम चालू असताना एका पेटाऱ्यामध्ये जाऊन बसली होती, ती सून लपून भीतीनं, ते मावळ्यांनी काय केलं, ते खजिना म्हणून तशीच ती पेटाऱ्याची गट्टी महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर ते नंतर उघडून पाहिल्यानंतर काय, त्याच्यामध्ये एक तेजस्वी अशी बाई होती. तिनं जर पानाचा विडा खाल्ला तर गळ्यातून उतरायली का, इतकी स्वरूपवान होती. पण शिवाजी महाराजाला एका मावळ्यानं सांगितलं, महाराज, आम्ही तुमच्यासाठी फार मोठी एक वस्तू आणलेली आहे, तुमची जर आज्ञा असेल तर आम्ही ते तुमच्यासमोर बहाल पेश करावं काय, आज्ञा आहे काय? शिवाजी महाराज सांगितलं, बा काही हिरा, काय अनमोल वस्तू हाती लागली असेल. शिवाजी महाराज सांगितलं, जी काही वस्तू असेल ते आमच्यासमोर तुम्ही पेश करा. त्या बाईला शिवाजी महाराजांसमोर आणलं. फक्त शिवाजी महाराजांनी एका नजरेनं त्या स्त्रीकडे पाहिलं, एका नजरेनं खाली मान घातली शिवाजी महाराजांना. काय कलंक लावल्यामुळे तुम्ही स्वराज्याला, हिच्या पोटी जर मी जन्मलो असलो तर मी किती स्वरूपान सुंदर जन्मलो असलो. जसं तिची साडी चोळी बांगडी करून तिला बहीण मानून शिवाजी महाराजांना दौलत खानाच्या हाती जिथं होती त्या सुरतच्या बादशाला पोहोचत करून दिली. दुसरी एक घटना, गुजरातच्या गोधराकांडच्या हत्याकांडामध्ये मुंबईमध्ये जाती दंगली सुरू झाल्या आणि सत्य घटना होय, काही फेकाफेकीची गोष्ट हो. एका मुस्लिम तरुणीच्या माग काही गुंड लागले होते पाठीमागं. बाबरी मस्जिदच्या उद्ध्वस्तच्या त्यावेळची घटना होती. ते गुंड लागल्यानंतर ती तरुणी आपला जीव वाचण्यासाठी, आपली अब्रू वाचण्यासाठी पळत असते वेळेस एका खिडकीतून डोकातून पाहिलं. त्या खिडकीतून त्याने दारात आत पाहिल्या महाराज शिवाजी महाराजांची फोटो दिसली तिला. फोटो दिसल्यावर तिनं आत प्रवेश केला. नऊ तरुण त्या घरामध्ये तरुण होता. मुस्लिमाची मुलगी. बाहेर इतका गोंधळ चालला, जातीय दंगली आहेत. त्यानं विचारलं, तू घरामध्ये काय म्हणून प्रवेश केलास? मी तर हिंदूचा आहे, तू मुस्लिमची आहेस, मी तुला काय करू शकतो? तिनं सांगितली, तसं नाही, ज्या ठिकाणी मी घरामध्ये का प्रवेश केला, मी खिडकीतून पाहिलं की ज्या घरामध्ये शिवाजी महाराजांची फोटो आहे म्हणून मी आज प्रवेश केला. मला माहित आहे तिथं शिवाजी महाराजांची फोटो आहे तिथं इज्जत कायम आहे, तिथं अब्रूला धोका नाही. म्हणून त्या तरुणानं तिची रात्रभर आपली बहीण समजून तिला ठेवून दुसऱ्या दिवशी पोहोचत गेला. म्हणजे हे इतिहास शिवाजी महाराजाचा होय. म्हणजे इथं गुलाल लावलं का आणि गुला शेंदुरानं लावून जरी घेतलं तरी काय, कुठं समाजाला डाग लागणार नाही आणि कुठं ज्याच्यामध्ये माणूस कलंकित होणार नाही. हे आमचं भूषण होय, महाराष्ट्राचं भूषण होय. म्हणून कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ वृंदावना, कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी वृंदावना.
कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ वृंदावना. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ वृंदावना.
मुरली वाजवितो काना काना काना. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ वृंदावना. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी वृंदावना.
कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ वृंदावना. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ वृंदावना.
कासे पितांबर कस्तुरी तिलक कुंडल शोभे काना.
काय काय करू बाई, कोणाला सांगू नामाची सांगड.
हट, हट.
मुरली वाजवितो कान्हा, कान्हा, कान्हा. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ वृंदावना. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ वृंदावना.
कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ वृंदावना. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ वृंदावना. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ वृंदावना. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ वृंदावना. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ वृंदावना. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ वृंदावना.
जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ वृंदावना. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ वृंदावना.
नंदाच्या हरीने
हो.
कौतुक केले
आहा.
जाणे अंतरी
आ,
नंदाच्या हरीने
अहै.
कौतुक केले जाणे अंतरी
आ,
अंतरी
अट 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 अरे क्या बात.
मुरली वाजवितो काना काना काना.
काना.
कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ वृंदावना. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी वृंदावना.
अहै. कशी जाऊ कशी जा कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ
एका जनार्दनी, एका जनार्दनी मनी मना. देव महादेवी कळेना कोणा. एका जनार्दनी मनी मना, देवा महात्म्य कळेना.
ए, अरे भागा.
मुरली मुरली वाजवी काना. मुरली वाजवीतो काना काना काना. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी वृंदावना. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी वृंदावना.
जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ वृंदावना.
कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी वृंदावना. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी वृंदावना.
कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ वृंदावना.